आज वेळ अमावस्या, वेळ अमावस्येच्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इंद्रजित भालेराव असं म्हणतात, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, त्याच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आज वेळ अमावस्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये वेळ अमावस्येचा सण हा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. बळीराजा वर्षभर शेतामध्ये कष्ट करतो, परंतु बळीराजा ज्या धरणी मातेची पूजा करतो, जी धरणी माता भरभरून बळीराजाला देते आणि हा संपूर्ण संसार ज्या बळीराजामुळे चालतो, तो बळीराजा आज शेतातल्या देवासमोर नतमस्तक होतो आणि त्याचा हा सण म्हणजे वेळ अमावस्या सण. तर पाहूया आपण या वेळ अमावस्या सणाबद्दलची माहिती. भारत हा कृषीप्रधान देश आहे. वर्षभर शेतकरी शेतामध्ये राब राब राबतो, कष्ट करतो आणि आज शेतातील देवांची पूजा करण्याचा सण. या ठिकाणी कडब्याच्या पेंड्यापासनं एक कोप उभी केली जाते. आतमध्ये मातीपासनं पाच पांडव केले जातात, म्हणजे पंचमहाभूतांची पूजा तिथं होते आणि त्या कोपीची पूजा करून नैवेद्य वगैरे अर्पण करून हा सण साजरा केला जातो. हिरवळ त्या ठिकाणच्या वरती आलेली पिकं, बहरलेली पिकं आणि त्यातून मिळणारं उत्पन्न, त्याप्रती उतराई होण्याचा हा सण. या प्रसंगी अनेक आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बोलावून त्या ठिकाणी त्यांना भोजन दिलं जातं आणि स्नेह वाढवला जातो. विशेषतः वलगे वलगे पालम सलगे अशा घोषणा देत त्या कोपीच्या बाजूने फिरलं जातं. असं म्हटलं जातं की येळ अमावस्या हा शब्द एर अमावस्या या कर्नाटक शब्दापासून अपभ्रंश होऊन पुढे आलेला आहे. ज्यावेळेस कोपीच्या भोवती फिरतो त्यावेळेस वलगे वलगे पालम सलगे असं म्हणतो. वलगे वलगे याचा अर्थ कदाचित समृद्धी येऊ दे, सुख ऐश्वर येऊ दे असा असेल. या प्रसंगी काही पदार्थ केले जातात. धपाटे, तीळ आणि गूळ यापासूनची पोळी, रोटी, त्याचप्रमाणे आंबट भात, खिचडी, खीर या पद्धतीचे काही पदार्थ केले जातात. सगळ्या भाज्यांची मिक्स अशी भजी केली जाते. तर असा हा सुंदर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिली येणारी जी अमावस्या असते याला येळ अमावस्या असं म्हणतात आणि पेरणी केल्यानंतर ही सातवी अमावस्या असते आणि हा वेळ अमावस्येचा सण संपूर्ण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या निमित्तानं गावामध्ये सर्व व्यापारपेठा बंद असतात, गावातली घरं बंद असतात आणि ते सर्वजण शेतामध्ये जातात, निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून एक दिवस त्या ठिकाणी घालवतात. वेळ अमावस्येच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा.